नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. खासगी कारवर अंबर रंगाचा दिवा लावून मिरवणं पूजा खेडकर यांना भोवलं. नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांना एकवीस हजार रुपये दंड ठोठावण्यात आलाय. Audi कारवर वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. पूजा खेडकर यांनी त्यांच्या खासगी कारवर अंबर दिवा लावला होता. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन अशी पाटीही लावली होती. या प्रकरणी पोलीस चौकशी करण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचले. मोटर वाहन नियम कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलीस खेडकरांच्या बंगल्याजवळ पोहोचल्यानंतर त्यांना कुठलाही प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला नाही. त्याचबरोबर पोलिसांनी आवाज देऊनही कुणी साधं गेटही उघडलं नाही. पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले तेव्हा प्रशिक्षणार्थी I A S Pooja Khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यांवर धावून आल्या. मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरने त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला. मनोरमा खेडकर माध्यमांच्या कॅमेऱ्यांना चित्रीकरणास विरोध करत होत्या. पुण्यात पूजा खेडकर यांची जोरदार चर्चा सुरू आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात त्या प्रोबेशनरी अधिकारी म्हणून रुजू झाल्या. मात्र अवघ्या काही दिवसातच ऑडीवाल्या कलेक्टरीन म्हणून त्या ओळखल्या जाऊ लागल्या, कारण ऑडीसारखी महागडी खाजगी गाडी त्या सरकारी कामासाठी वापरत होत्या. या ऑडीवर महाराष्ट्र शासन असं स्पष्टपणे लिहिलेलं होतं. पुण्यात रुजू होण्यापूर्वीच त्यांनी कार, निवासस्थान आणि शिपाई अशा सोयी सुविधांची मागणी केली होती. इतकंच नाही तर वॉशरूम अटॅच नसल्यानं त्यांना देण्यात आलेला स्वतंत्र कक्ष देखील त्यांनी नाकारला होता. परवानगी न घेता खेडकरांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरचा ताबा घेतला. स्वतःच्या खासगी Audi कारवर अंबर रंगाचा दिवा लावला. खासगी Audi कारवर महाराष्ट्र शासन असे स्टिकर लावले. केवळ पूजा खेडकरच नाही तर त्यांचे वडील दिलीप खेडकर यांच्या वर्तनाबद्दलही आक्षेप घेतले जात आहे. आता पूजा खेडकरबद्दल सर्वत्र बोललं जात आहे, तरीही नेमकं पूजा खेडकर कोण आहेत हे अनेकांना ठाऊक नाही. तर जाणून घेऊया पूजा खेडकरबद्दल. डॉक्टर पूजा खेडकर दोन हजार तेवीस बॅचच्या I A S अधिकारी आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डीचे माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्या त्या कन्या. वडील दिलीप खेडकर प्रदूषण विभागाचे आयुक्त होते. आजोबा जगन्नाथराव बुधवंत हे देखील I A S अधिकारी होते. वडील खेडकर यांनी अलीकडेच वंचितच्या पाठिंब्यावर अहमदनगर दक्षिणमधून लोकसभा निवडणूक लढवली, तर आई डॉक्टर मनोरमा खेडकर या भालगावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. पूजा खेडकर यांचे कथित कारनामे उघड झाल्यानंतर आता त्यांची वाशिमला बदली करण्यात आली. अजून प्रोबेशन काळ संपला नाही तर या महिला I A S अधिकाऱ्याला व्ही व्ही I P कल्चरची सवय लागली.
उद्या अख्खं प्रशासन ताब्यात येईल तेव्हा कलेक्टरीन मॅडमचा तोरा काय असेल याची कल्पनाच न केलेली बरी, असे अनेकांचे मत आहे. तर हे ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.